महाराष्ट्रासह आंध्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या जानेवारी महिन्यात पार पडणाऱ्या यात्रेतील अक्षता सोहळ्यास राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष आण्णा बनसोडे यांनी येऊन यात्रेचा सोहळा याची देही याची डोळा पहावा यासाठी अजितदादा पवार राष्ट्रवादीचे सोलापूर सोशल मीडिया प्रमुख वैभव गंगणे यांनी शासन शासकीय विश्रामगृह येथे आण्णा बनसोडे यांना सिद्धेश्वर महाराज यात्रेतील नंदी ध्वजधारकाची प्रतिकृती आणि निवेदन दिले. सालाबादप्रमाणे सोलापुरात जानेवारी महिन्यात ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा सोहळा दिमाखदार वातावरणात पार पडतो. हा सोहळा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी लाखो भाविक येत असतात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आण्णा बनसोडे यांनी सुद्धा हा सोहळा आवर्जून वर्णावा असे वैभव गंगणे यांनी सांगितले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडगंची, युवक प्रदेश सरचिटणीस महेश कुलकर्णी, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष आमिर शेख, ओबीसी सेल विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, बसवराज कोळी, वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादी राजे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, संघटक सचिन चलवादी, कामगार आघाडी अध्यक्ष मार्तंड शिंगारे, संजय सांगळे, दिव्यांग सेल विभाग अध्यक्ष इटकळे, दत्तात्रय बनसोडे, प्रवीण गाडे यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.